येशूने आपल्या शिष्यांना सांगितलेली शेवटची गोष्ट म्हणजे सर्वत्र जा आणि प्रत्येकाला त्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचे पालन करण्यास शिकवा. कदाचित आपण ग्रेट कमिशन कसे पूर्ण करावे याची पुनर्कल्पना करतो. हे सर्व कसे सुरू झाले त्याकडे परत जायला हवे. येशूच्या सुरुवातीच्या अनुयायांनी साध्या आज्ञाधारकतेने आणि नैसर्गिक नेटवर्किंगद्वारे जगाला उलटे केले. पण 11 सामान्य आणि अप्रामाणिक ज्यू पुरुष आणि त्यांच्या कुटुंबियांनी कसे केले? जगातील त्या सर्व भिन्न संस्कृती आणि भाषांमध्ये शिष्य बनवायचे. त्यांच्याकडे पैसे नव्हते, शक्ती नाही, कोणतीही संघटना नाही आणि औपचारिक नेता नाही. आणि प्रकरण आणखी वाईट करण्यासाठी ते त्यांच्या स्वतःच्या समाजात आणि धर्मात बहिष्कृत होते. शिष्यांना काहीच दिसत नव्हते. आणि तरीही त्यांनी सर्व काही बदलले. त्यांनी जे केले ते येशूसोबतचे जीवन बदलणारा अनुभव होता. फक्त आज्ञा पाळण्याची इच्छा आणि पवित्र आत्म्याची शक्ती. अरे हो, आणि बरेच संपर्क, ज्याला आपण आज सोशल नेटवर्क म्हणतो. देवाच्या प्रेमाने ग्रासलेले आणि यामुळे त्यांना येशूने जे सांगितले ते करण्यास प्रवृत्त केले. म्हणून ते प्रार्थना करू लागले. मग पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याचे सामर्थ्य आले. पेंटेकॉस्ट नंतर जेरुसलेमला दूरच्या ठिकाणाहून आलेले लोक घरी गेले आणि त्यांनी आपल्या मित्रांना आणि कुटुंबाला देवाने काय केले ते सांगितले. आणि जेव्हा ते लोक जे अनुभवले ते पुढे गेले, तेव्हा येशूबद्दलची सुवार्ता वणव्यासारखी पसरली. तर आज आपण कसे आहोत? ख्रिश्चनांची संख्या वाढली आहे, परंतु जगातील ख्रिश्चनांची टक्केवारी 1900 पासून अडकली आहे. मग समस्या काय आहे आणि ती कशी सोडवायची? येशूचे शिष्य होण्याचे मुख्य काम म्हणजे शिष्य बनवणारे शिष्य बनवणे. पण येशूचे अनुसरण करण्याचा दावा करणारे अनेकजण आज तसे करत नाहीत. पहिल्या शतकात ज्याने आध्यात्मिक क्रांती घडवली ती म्हणजे शिष्य बनवणारे शिष्य, ज्यांनी शिष्य बनवले. डझनभर शेकडो झाले, शेकडो हजार झाले आणि खूप आधी हजारो ते लाखोपर्यंत गुणाकारले होते. ती एक चळवळ होती. शिष्य अधिक शिष्य बनवतात. सर्व कारण सामान्य लोकांनी येशूने सांगितलेल्या गोष्टींचे फक्त पालन केले आणि ज्यांनी तसे करण्यास प्रतिसाद दिला त्यांना शिकवले. ही एक कल्पना आहे ज्याची वेळ पुन्हा आली आहे. शिष्य बनवण्याची चळवळ मित्र आणि कुटुंबाच्या नेटवर्कद्वारे नैसर्गिकरित्या गुणाकार करते. प्रत्येक व्यक्तीच्या प्रभावाचे एक वेगळे वर्तुळ असते. कोणतेही दोन तंतोतंत सारखे नसतात, परंतु प्रत्येकाचे वर्तुळ इतर अनेकांशी ओव्हरलॅप होते. छेदनबिंदू हे आहेत जेथे हालचाली सुरू होतात. देश, भाषा, संस्कृती कोणताही असो, लोक नेहमी त्यांच्यासाठी जे महत्वाचे आहे ते त्यांना ज्यांची काळजी आहे त्यांच्याशी शेअर करतात. तर तुम्ही शिष्य घडवण्याची चळवळ कशी सुरू कराल?
हे खरं तर खूप सोपे आहे. बायबलमधील देवाचे वाचन आणि शोध घेण्यापासून ही प्रक्रिया सुरू होते. ते कसे कार्य करते ते येथे आहे. जसा देव समाजातील नेता प्रकट करतो. एक चळवळ उत्प्रेरक त्याला किंवा तिला त्यांच्या मित्र आणि कुटुंबामध्ये आध्यात्मिकरित्या स्वारस्य असलेल्या लोकांचा एक गट तयार करण्यासाठी प्रशिक्षित करतो. हा गट बायबलमध्ये देवाशी थेट संवाद साधण्याची प्रक्रिया सुरू करतो. स्वरूप सोपे आहे. परिच्छेद काय म्हणतो? याचा अर्थ काय? मी प्रतिसादात काय करू? आणि शेवटी मी कोणाला सांगू शकतो जेणेकरून दुसरा गट सुरू होईल? हे शोध गट नवीन चर्चसाठी लॉन्चिंग पॅड आहेत जे हालचालींमध्ये वाढतात. वैयक्तिक शोध, त्वरित आज्ञाधारकता, नियमित सामायिकरण जे सातत्यपूर्ण प्रतिकृती बनवते. नवीनच्या मार्चपासून प्रक्रियेद्वारे देवाच्या विशाल आणि वैविध्यपूर्ण कुटुंबात 2 दशलक्षाहून अधिक लोकांनी सामील होण्याचे दस्तऐवजीकरण केले आहे. आमचा असा विश्वास आहे की शिष्य बनवण्याच्या हालचालींची शक्ती मुक्त करून देव जे करू इच्छितो त्याची ही फक्त सुरुवात आहे. 2000 वर्षांपूर्वी जे सुरू झाले ते खरे आहे. सामान्य लोक त्यांच्या नैसर्गिक नेटवर्कमध्ये शिष्यांची संख्या वाढवतात. ग्रेट कमिशन पूर्ण करण्याची देवाची योजना आहे. शिष्य घडवण्याच्या हालचाली. एक कल्पना ज्याची वेळ आली आहे. पुन्हा.